नमस्कार मंडळी, आज मी कटाची आमटी आणि पुरणपोळी केलेली आहे, तर त्याचीच रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. पुरणपोळी करताना मी त्याच्यामध्ये एक सिक्रेट मसाला वापरते पुरणपोळीमध्ये, तर मी तोसुद्धा तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि कटाची आमटीसाठी कट आणण्यासाठी कमी तेल टाकूनसुद्धा मी कसा कट आणते ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करते. आणि नरम लुसलुशीत आणि टम्म फुगणारी कडेपर्यंत पुरण जाईल अशी पुरणपोळी मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर आता मी अर्धा किलो चणा डाळ धुवून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये भरपूर पाणी टाकलेलं आहे. मग त्याच्यात चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, म्हणजे 1 चमचा टाकायचा. मीठ टाकल्यामुळे चव येते आणि तेल टाकल्यामुळे डाळ उतू जात नाही, म्हणून डाळ उतू न जाण्यासाठी तेल नेमकं टाका, कारण चण्या डाळ ही नेहमी उतू जातेच. आता हे मसाले, जो सिक्रेट मसाला आहे तो बघा, तर जायफळ घेतलेला आहे मी अर्ध्यापेक्षा जरासं कमी, आणि सुंठ घेतलेले आहे, त्याचे छोटे छोटे तुकडे आहेत, आणि ही वेलची आहे, काळे मिरे आहे आणि बडीशेप 1 चमचा घेतलेला आहे. बघा हे 5 मसाले आहेत ते नेहमी लक्षात ठेवा आणि त्याचे ना छान बारीक पावडर करा. आता काही जण म्हणतात की मी त्यात फक्त काळे मिरे टाकत नाही आणि बडीशेप टाकत नाही, पण टाकून बघा, खरंच खूप छान चव येईल आणि तुम्ही नेहमी अशीच पुरणपोळी कराल. आता बघा डाळ चांगली शिजलेली आहे 3 शिट्ट्या देऊन, आणि बघा मस्त शिजली आहे. खूप याच्यापेक्षा जास्त आपल्याला गाळ करायचा नाही आहे. आता याच्यामध्ये पाणी नाही आहे, तर आपल्याला पाणी एक्स्ट्राचं टाकायचं त्याच्यामध्ये आणि डाळ थोडीशी मिक्स करून घ्यायची. आणि आता हे पाणी आपल्याला पूर्णपणे गाळून घ्यायचं आहे. तर आता गाळताना हे जे सगळं पाणी जे आहे ना ते बाजूला ठेवून घ्यायचं, कारण हेच आपल्याला कटाच्या आमटीसाठी लागणारं पाणी आहे. तर आता पाणी पूर्ण नितळून गेलं पाहिजे, नाही तर पुढे गडबड होते, काय ती मी पुढे जाऊन सांगते. तर बघा हे असं जे पाणी टपकते ना ते पूर्ण पाणी निघून गेलं पाहिजे, म्हणून 7-8 मिनटासाठी जरा बाजूला ठेवून घ्या. ते झाल्यानंतर आता मी कुकरमध्येच, जर का आपण भांडी कमी लागायला हवीत म्हणून आहे ना त्याच कुकरमध्ये करायचं. आता ही डाळ काढून घेतलेली आहे मी, कटाच्या आमटीसाठी आपल्याला लागणार आहे. तर तुम्हाला जितकी घट्ट लागेल त्याप्रमाणे तुम्ही डाळ घ्या. आणि ही आमटीसाठी लागणारे कट, म्हणजे कटाच्या आमटीसाठी लागणारं जे हे मिश्रण आहे ना ते आहे. गूळ आपल्याला तितकाच घ्यायचा आहे जितकं तुमची चण्याची डाळ आहे. म्हणजे अर्धा किलो मी चणा डाळ घेतली होती तर अर्धाच किलो आपल्याला गूळ घ्यायचा आहे. तो तुम्ही किसून घ्या किंवा मग तो चेचून घ्या, आपण बारीक झाला पाहिजे, नाहीतर मग गूळ आहे ना तो विरघळायला थोडासा वेळ लागतो. आणि बऱ्याच मुली विचारतात की तू कोणता गूळ वापरते, तर मी हा काळा गूळ वापरते. हा जो आमच्याकडे ना शेतकरी येतात तर त्यांच्याचकडून मी ना गूळ घेते. आमच्याकडे जेव्हा आठवडे बाजार असतो ना, आठवडे बाजारात आपल्याला हा गूळ मिळतो. तर कुठे मिळतो तर डीमार्टमध्ये सुद्धा मिळतो, काही जणांना जर आठवडे बाजार माहीत नसेल तर. तर आता हे मिक्स करून घ्यायचं. मिक्स करताना थोड्या वेळानंतर जेव्हा आपण परतू तेव्हा गुळाला पाणी सुटेल आणि थोडं डाळ पण ओली असल्यामुळे त्याला लगेचच्या लगेच पाणी सुटतं. पाणी आता गडबड कुठे होते तर काय होतं, जर का आपल्याकडे डाळ जर जास्त शिजली असेल आणि डाळीमध्ये थोडंसं निथळताना पाणी पण राहिलं असेल ना, तरीसुद्धा आपलं जे हे पुरण आहे ना ते करताना खूप जास्त पातळ होतं. म्हणजे हे नाही हे बरोबर आहे, तर याच्यापेक्षा जास्त पातळ होतं आणि ते बराच वेळ ना शिजतच नाही, म्हणजे घट्ट होतच नाही. तर अशा वेळी काय करायचं, जर तुम्हाला चुकलं असेल तुमचं आणि बराच वेळ तुमचं पुरण होतच नाही आहे, खरं तर पुरणाला वेळ लागतोच, पण तरीसुद्धा जर तुमचं इथे चुकलं असेल तर तुम्ही आता हा मसाला टाकलात तर ती तेव्हा तरी ते थोडंसं सुकणारच, पण तरीसुद्धा तुमचं पुरण सुकत नसेल तर ना चिमूटभर त्यात सोडा टाका. आणि काही जणी ना लगेचच्या लगेच ना वाईट कमेंट करायला चालू करतात, तर का भजी आहेत का, हे का ते का, पण असं नाही आहे. तुम्ही ना वापरून बघा, म्हणजे ज्यांचे नाही चुकत ना तर त्यांच्यासाठी ही टिप्स नाही आहे. खरं तर ज्या नवीन नवीन मुली आहेत ना, ज्या नवीन नवीन स्वयंपाक करायला लागलेल्या असतात, तर त्यांना बिचाऱ्यांना माहीत नसतं, तर त्यांच्यासाठी मी या सगळ्या टिप्स सांगते. तर हे ना सगळे जुने लोकं वापरतात ना त्याच टिप्स मी तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहे. मध्ये मी खिरीबद्दल पण सांगितलं होतं की जर तुमची खीर फुटत असेल, माझीसुद्धा खीर फुटत नाही, पण तरीसुद्धा ती जर का तुम्ही दुधामध्ये चिमूटभर सोडा टाकलात ना, चिमूटभर सोड्याने काही तुमचा पदार्थ बिघडत नाही, पण तरीसुद्धा त्याबद्दल बऱ्याच वाईट कमेंट होत्या, म्हणून आत्ता सांगते मी तुम्हाला, त्या चिमूटभर सोड्याने तुमचा पदार्थ बिघडत नाही, लगेचच्या लगेच तुमचं पुरण आहे ना असं छानपैकी घट्ट व्हायला सुरुवात होते. तर जर तुमचं चुकलं तर बघा हे असं करायचं, आणि नुसताच उलताना असं उभं राहिलं म्हणजे पुरण झालं असं नाही, थोडंसं आणखीन घट्ट करा. मग आता तयार झालं आपलं पुरण. पुरण गरम गरम असतानाच पोटॅटो मॅशरने असं पूर्ण मॅश करून घ्यायचं, 2-3 मिनटं इतकं छान मॅश करून घ्यायचं. आणि असं मॅश केलं याचा अर्थ असा नाही की आपलं पुरण रेडी झालं. हे पुरण परत एकदा तुम्ही जी गव्हाच्या पिठाची जी चाळण असते ना तारेची, त्याच्यातून म्हणजे ती आता ना वेगळी येते अशी कढईसारखी, त्यातून चाळून घ्यायची, कारण त्याची ना तारा असतात ते जरा जाड असतात आणि ती खराब होत नाही. मी ती वापरते आणि त्यातून एकदम मेणासारखं छान असं पुरण निघतं. तर आता मी खोबरं घेतलेलं आहे 1 वाटी सुक्कं आणि त्याचे मोठे तुकडे केले होते आणि मिक्सरमधून आता ते मी असं वाटून घेतलं आहे. आता कढईमध्ये तेल घेतलेलं आहे 2 चमचे, छोटे 2 चमचे, आणि त्याच्यामध्ये एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे परतवण्यासाठी. आणि आता ही मी कटाच्या आमटीची तयारी करते. कटाची आमटी जर का आपल्याला कटाची आमटी करायची म्हटलं तर त्याला भरपूर तेल टाकावं लागतं ना, पण जर का तुम्ही सुकं खोबरं वापरलं ना तर आमटीची चव इतकी छान येते आणि वरून त्याला कटसुद्धा येतो, म्हणजे कमी तेल टाकूनसुद्धा कट खूप छान येतो आणि चवदार आमटी बनते आणि एकदम खरंच खूप छान लागतंय. तुम्ही एकदा नक्की करून बघा. जर का तुम्ही सुकं खोबरं वापरत नसाल ना तर नक्की वापरून बघा. आता कांदा आणि खोबरं माझं हे वाटून भाजून झालेलं आहे आणि आता मी लसूण घेतला आहे आणि त्याच्यामध्ये आल्याचा तुकडा टाकलेला आहे, 1 ते 1.5 इंचाचा आहे, कोथिंबीर आणि त्यामध्येच ना मी टॅमॅटोसुद्धा टाकून घेतलेला आहे, कारण की मग वेगळं वेगळं भाजायला नको ना म्हणून. मग आता 2 चमचे तेल बघा, आता मी जास्त तेल घेतलेलं नाही. आता माझी आमटी भरपूर आहे पण तरीसुद्धा मी तेल कमीच घेतलेलं आहे, 2 चमचे तेल घेतलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यावर त्याच्यात मी राई टाकली, कढीपत्ता टाकला, कढीपत्ता तडतडल्यानंतर मग मी त्याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे लसूण. आम्ही लसणाचीच फोडणी देतो आणि अजून मी कोणाची बघितलेलं नाही आहे की कटाची आमटी ते कशी फोडणी देतात.
पण आम्ही लसणाचीच फोडणी देतो. खूप छान अशी आमटी लागते ही. आणि मस्त आता त्याला फोडणी म्हणजे लसूण छान भाजून झाल्यावर मी माझा जो घरगुती मसाला आहे ना तोच वापरते. तो मी 2 चमचे टाकून घेतला आहे. माझ्या मसाल्याला खूप जास्त असं लाल कलर येत नाही, पण टेस्ट एक नंबर आहे. आणि त्यात गरम मसाले चांगल्या प्रमाणात असल्यामुळे म्हणजे नेहमी माझा जो गरम मसाला ना त्याच्यामध्ये छान आहे, त्याच्यामुळे मी वेगळा असा गरम मसाला वापरत नाही कोणत्याच भाजीला. माझा जो आहे तोच मसाला मी वापरते. आणि आत्ता बघा लगेचच आता तेल कमी आहे आणि आता आपण मसाला टाकला, त्यानंतर लगेचच थोडंसं पाणी टाकून घेतलं ना तर मसाला खाली करपत नाही. आणि थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, जेणेकरून लवकर आपल्या हे जे आपण मसाला भाजतोय ना तर लगेचच त्याला तेल सुटेल आणि त्याच्यामुळे मसाला खाली करपतसुद्धा नाही. आणि आणखीन एक टिप्स काय माहिती आहे का, आमटी करताना जर तुमच्याकडे पितळेचं भांडं जर असेल ना तर त्याच्यामध्ये करा, बघा काय त्याची टेस्ट लागते, म्हणजे खरंच कटाची आमटी एक नंबर अशी लागते. त्यानंतर आता आपण जी डाळ काढून घेतली होती ना पुरण करताना, ती डाळ वाटून घ्यायची. त्यात थोडंसं पाणी टाकलेलं आहे, मी तेच पाणी वापरलं आहे जे आपण पुरण गाळून घेतलं होतं ना ते पाणी. छानपैकी आता आपला मसाला भाजून झालेला आहे आणि आता त्याच्यावरती जेवढं पण आपण ते डाळीचं पाणी म्हणजे वाटलेली डाळ आणि डाळीचं पाणी टाकून घेतलेलं आहे. आता ही जी डाळ आहे ना म्हणजे आमटी आहे ना ती उकळल्यानंतर जेव्हा त्याला छान उकळी येईल, उकळी देऊन घ्यायची आणि ही उतू जाते म्हणून लक्ष ठेवायचं. दूध जसं उतू जातं ना तशी आमटीसुद्धा उकळू जाते, उतू जाते, म्हणून जरा लक्ष ठेवायचं त्याच्यावर. आणि तुम्हाला जितकं पातळ हवं असेल तितकं तुम्ही पाणी टाकू शकता. आमच्याकडे भरपूर पातळ आवडते म्हणून जरा म्हणजे जास्त लागते आणि पातळसुद्धा आवडते, घट्ट कोणाला आवडत नाही, कारण पुरणपोळीबरोबर पिण्यासाठी आवडते आमच्याकडे. मग आम्ही अशी पातळ आमटी करते. आणि ही आमटी आता इथे तुम्हाला अशी पातळ दिसते ना, पण ही जर थंड झाली ना तर मग ती परत खूप घट्ट होते, म्हणून मग आता त्याप्रमाणे बघा. आता मी गव्हाचं पीठ म्हणजे मैद्याचं पीठ आहे ना ते 1 वाटी घेतलं आहे आणि गव्हाचं पीठ 2 वाटी असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता ते चाळून घेते. चाळून घेणं खरंच खूप गरजेचं आहे, म्हणजे त्याच्यात जे काय असेल ना कोंडा वगैरे तो सगळं निघून जातो आणि आपल्या ज्या पोळ्या आहेत ना ते एकदम नरम आणि लुसलुशीत होतात. यामध्ये पूर्णच्या पूर्ण आपल्याला मैदा घेण्यापेक्षा असं जर का थोड्या प्रमाणात जर तुम्ही मैदा घेतलात ना तर पोळी खरंच खूप छान बनते. आणि मीठ आणि हळद मी त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. काही जण हळद टाकतात पण आणि काही जण नाही टाकत, पण आम्ही टाकतोच, त्याशिवाय पोळी खाल्ल्यासारखं वाटत नाही ना. मग आता त्याच्यात आता मी पीठ जे मळताना ना ओबडधोबड पीठ मळून घेते, असं खूप जास्त जोर लावत बसत नाही. आधी जर का पीठ आधी मळून घेतलं ना आपण असं, आणि नंतर मग मी झाकून ठेवून देते बाजूला. आणि जे आपली उरलेली जी काही कामं असतील भजी वगैरे सगळं त्याची त्याची तयारी करायची असेल ना तर ते सगळं करेपर्यंत मी माझं जे पीठ आहे ना ते भिजवून झाकून ठेवून देते. त्यानंतर जेव्हा अर्ध्या तासानंतर म्हणजे अर्धा तास 1 तास तरी तुम्ही पीठ भिजवाच. आता ते भिजल्यानंतर माझं मी भांडं तुम्हाला दाखवलं नाही, छान क्लीन होऊन जातं. इतकं छान पीठ ना लगेच लगेच तुम्ही मळायला घेतलं ना 2 मिनटामध्ये पीठ छान एकदम एकजीव होऊन जातं आणि एकदम छान बनतं ते. आता जितका तुम्ही पिठाचा गोळा घेतला आहे ना त्याच्यापेक्षा मोठा किंवा त्याच्याच एवढा आपल्याला पुरणाचा गोळा घ्यायचा आहे. आणि तो पण पुरणाचा गोळासुद्धा असा चांगला गोल करून घ्यायचा आणि नंतरच तो. आणि मी पारी तुम्ही पाहिल्यात हातावर नाही करत बसत, मी लवकर लवकर आपल्याला जर करायचं असेल, आपलं काम वाचवायचं असेल तर मी लगेच लाटून घेते आणि ते करते. आणि बघा हातावर असं भाकरी जसं आपण थापताना करतो ना तसं एकसारखं करून घ्यायचं, जेणेकरून आपलं जे पुरण आहे ना ते पूर्ण काठापर्यंत जातं. आणि काठापर्यंत पुरण जावं म्हणून आहे ना असं आपल्याला करून घ्यायचं आधीच, म्हणजे नंतर आपल्याला काही प्रॉब्लेम येत नाही आणि पुरण ना एकाच बाजूला कुठेतरी जात नाही. आता पोळी लाटतानासुद्धा, पोळी लाटताना आपल्याला आलटून पालटून पोळी लाटायची आहे, एकाच बाजूने कधीच पोळी लाटायची नाही. नाहीतर काय होतं माहिती आहे, तुम्ही एकाच बाजूने पोळी लाटलीत ना तर जी खालची बाजू असते ना त्याच्या बाजूचं जे पीठ असतं ते ना त्याचं कवर आहे ना ते जाड होतं आणि ते पुरण पोळी ना खायला चांगली लागत नाही, मग त्याच्याने लगेच त्याची चव जाते. म्हणून दोन्ही पापुद्रा आहे ना ते पातळ यायला पाहिजे आणि मधलं पुरण थोडंसं थिक असायला म्हणजे थोडंसं जाड असायला पाहिजे. तर अशी आपली पोळी असायला पाहिजे आणि त्यांनी आपली पोळी छान फुगते. पोळी तर फुगतेच म्हणा, असं कधी होत नाही की पोळी फुगत नाही. आणि बघा आपलं पुरण जे आहे ना ते पूर्ण शेवटपर्यंत काठापर्यंत छानपैकीच जातं. आणि आता माझा ना थोडा विचार आहे एक दिवशी तेलाची पोळी मी करून दाखवेल, पण काय असतं ना सण असतो आणि तेव्हा परत व्हिडिओ पण बनवायची आपली गडबड असते, मग त्याच्यामुळे ना मला वेगळं काहीतरी करायचं म्हटलं ना तर थोडंसं जमत नाही आहे. तर कधीतरी वेगळा दिवस असेल ना तर त्या दिवशी एखाद्या दिवशी मी करेल नक्कीच. तर ती मी एकदा ट्राय केली होती आणि तीसुद्धा बघूया नंतर मी एक दिवशी दाखवेल. तर आता आपली ही पोळी तयार आहे, एका बाजूने मी भाजली आहे ती आणि आता दुसऱ्या बाजूने सुद्धा भाजून घेते. तर अशा पद्धतीने बऱ्याच मुलींच्या ना मला अशा कमेंट होत्या की तू होळीला, म्हणजे मी व्हिडिओ टाकली नाही होळीच्या नंतर, तर बऱ्याच मुलींच्या मला कमेंट येत होत्या, ताई तू होळीला पोळ्या केल्या नाहीस का, तुझा व्हिडिओ का नाही आला. तर मला जरा जमलं नाही म्हणून थोडे मध्ये व्हिडिओ आले नाहीत, पण आता आजपासून डेली व्यवस्थित व्हिडिओ येतील माझे. तर आता आपली पुरणपोळी तयार आहे. तर माझ्या पुरणपोळ्यासुद्धा होळीला झाल्या होत्या. दुसऱ्या दिवशी जे काय आहे नॉनव्हेजचा घाट तो सुद्धा झालेला होता, पण मी रेकॉर्डिंग काहीच करू शकले नाही, मग त्याच्यामुळे नाही केलं काहीच. तर असं माझी एक पोळी आणखीन एक दाखवते. तर बघा मी अशी लाटून घेते, पारी हातावर करत नाही मी. मोदकसुद्धा करताना आपल्याला भरपूर मोदक करायचे असतात, तर मग तेव्हासुद्धा मी अशीच करते. बघा आता जेवढा माझा उंडा होता ना पिठाचा तेवढाच मी गोळा घेतलेला आहे आपला पुरणाचा, त्याच्यापेक्षा थोडासा मोठा घेतला, जर तुम्हाला जसं जमेल तसं.
पण त्याच्यापेक्षा कमी कधीच घेऊ नका. त्याने जर का आपला पुरणाचा उंडा जर का छोटा असेल ना तर मग पोळी चांगली लागत नाही चवीला. तर असं करून घ्यायचं आणि हातावर आपलं पुरण आहे ना ते भाकरीसारखं आपण वळून घ्यायची आधीच, ती दाबून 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 कडेपर्यंत आपलं पुरण आणायचं आणि त्याच्यामुळे आपली जे पुरण आहे ना पोळीतलं ते कडेला जातं आणि कडेपर्यंतच आपलं पुरण गेलं पाहिजे. नाहीतर मग जर का कडेला जर का पुरण गेलेलं नसेल ना तर ती कड असते ना, म्हणजे काय बोलतात त्याला, कड असते ती कडक होऊन जाते आणि ती खायला छान लागत नाही. खरं तर पोळी अशीच असायला पाहिजे ज्याचं पुरण कडेपर्यंत जाईल. तर अशी आपली पोळी आहे आणि पोळी फुटली वगैरे तर काय नाही. कधी कधी काय होतं ना, आपला जो उलतान वगैरे असतं ना, आपण उलटवताना पोळी उलटवतानासुद्धा पोळी फुटते आणि लाटतानासुद्धा पोळी फुटते कधी कधी. म्हणजे म्हणून तर ना दोन्ही बाजूनी लाटून घ्यायचं, आलटून पालटून दोन्ही बाजूनी लाटून घ्यायचं, जेणे कोणतीच बाजू पातळ होत नाही. म्हणजे वरची खालची दोन्ही बाजू सेम होऊन जातात, मग त्याच्यामुळे ती फाटत नाही. बऱ्याच गोष्टी असतात बघा, सगळ्या गोष्टी असं व्यवस्थित फॉलो करा, त्याच्याने तुमची पोळी फुटणार नाही. आणि जर का तुमची पोळी तव्यावर टाकल्यानंतर उलटवताना जरी फुटली म्हणजे पोळी फुटली तर तसं जरी झालं तरी घाबरण्यासारखं काहीच नसतं. खरं तर पुरणपोळी फुटली तरी ती छानच लागणार आहे, चवीला मात्र छान व्हायला पाहिजे. पण जो मी मसाला तुम्हाला सांगितला आहे ना, सिक्रेट मसाला, तर तो ना तुम्ही असं बोलू नका की मी बडीशेप टाकत नाही बाकी सगळं टाकते, आणि मी काळे मिरे टाकत नाही पण बाकी सगळं टाकते, तर तसं करू नका. एकदा मी जसं सांगितलं आहे ना तसं नक्की करून बघा. मी जितक्या वेळा आपण पोळ्या केलेल्या आहेत ना तितक्या वेळा मी हा मसाला दाखवलेला आहे आणि मला बरेच मेसेज, बरेचसे कमेंट माझ्या व्हिडिओमध्ये असतात की मी तू सांगितल्या तशी तशी पोळी केली आणि खूप छान झाली होती म्हणून. तर तुम्हीसुद्धा करून बघा आणि आवडली तुम्हाला तर मला नक्की कमेंट करून सांगा. तर आत्ता अशा पद्धतीने माझ्या पोळ्या तयार आहेत. तर झालेल्या आहेत आपल्या पोळ्या. मी बऱ्याच वेळा पुरणपोळीची व्हिडिओ टाकलेली आहे. जेव्हा पण सण असतो तेव्हा मी जो सण असतो तो पदार्थ मी करतेच करते आणि मग त्याची रेसिपी टाकतेच. पण नवीन नवीन जे पण आपले सबस्क्रायबर असतात ना, मग त्यांना ते माहीत नसतं किंवा मग आणखीन मुली ज्या असतात ना ते बोलतात की ताई टाकत जा तू, आम्हाला बघायला आवडतं, मग म्हणून मी ते टाकलेलं आहे जे परत परत. आता बघा यालासुद्धा कट आलेला आहे. आम्हाला खूप जास्त कट आलेलं आवडत नाही आमटी, पण आमटी तुम्ही अशी करून बघा, कटाची आमटी एक नंबर टेस्ट त्याची लागेलच. आणि तुम्हाला आवडलं तर नक्कीच मला कमेंट करून सांगा की तुम्हाला पदार्थ आवडला आहे. आणि त्यानंतर मला भजीसाठी सुद्धा खूप खूप कमेंट येतात. आता मी तुम्हाला रेसिपी नाही दाखवली, पण मी बऱ्याच वेळा माझ्या चॅनलवर तुम्ही जावा आणि बघा, बऱ्याच वेळा मी ही भजीची रेसिपी टाकलेली आहे. पण सगळ्यांना ना ते भजी मी टाकलेले आणि ते जेव्हा काढलेत तर ते बघायला खूप आवडतात आणि ते मला विचारतात की तू हे कसे बनवतेस, ते खूप छान असतात. तर ना भजी टाकतानाच ना अगदी छोटे छोटे टाकायचे, अगदी छोटे, म्हणजे जसं आपले छोले असतात ना, छोले भिजवलेले छोले मोठे, त्या आकारापेक्षा जरासे मोठे, असं लक्षात ठेवा आणि तसे छोटे छोटे टाका.
टाकल्यानंतर जेव्हा ते फुगतात ना तेलामध्ये, मग ते इतके मोठे होतील. म्हणजे ते एकदम छोटे छोटेच ना भजी खूप छान लागतात. माझ्या घरामध्ये सुद्धा ज्यांनी कोणी बघतात आणि जे कोणी खातात तर ते विचारतातच, तू किती छान भजी बनवलेत म्हणून. तर तुमचीसुद्धा नक्कीच तारीफ होईल आणि तुम्हीसुद्धा करून बघा. खूप छान असे खमंग भजी झाले होते आणि ते दिसायलासुद्धा असे छान दिसतात. म्हणजे मला बऱ्याच मुली विचारतात म्हणून मी आता हे सगळं सांगितलेलं आहे. आता माझा स्वयंपाक तयार आहे. काय काय बनवलं आहे मी, तर आत्ता मी तुम्हाला हा दुपारचं ताट दाखवते माझं, जेव्हा मी बनवलं होतं तेव्हा आमटी आणि पुरणपोळ्या आपल्या तयार आहेत. त्याच्यानंतर मी संध्याकाळी बाकीचा सगळा स्वयंपाक केला होता. पुरणपोळ्यांचं ताट म्हटलं की त्यात कुरडई आलीच पाहिजे, पण माझ्याकडे आत्ता नाही आहे. पण आता मी लवकरच करायला घेणार आहे कुरडया, पापड वगैरे सगळं, तर त्याचासुद्धा व्हिडिओ येईल. तर आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.